नवरात्र महोत्सव युवक मंडळ बुबणे चाळ भैय्या चौक मंडळाच्या वतीने गेल्या तीन वर्षात साजरा करण्यात येणाऱ्या नवीन देवीची स्थापना दिन वर्धापन दिनानिमित्ताने दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस सालच्या देवीच्या स्थापना दिन वर्धापन दिनानिमित्ताने मंडळाच्या वतीने बुबणे चाळीतील सर्व रहिवाशांना देवीची प्रतिमा सोळा जून दोन हजार चोवीस मंडळाच्या वतीने भेट देणार येणार असून सदर देवीच्या फोटोचे प्रकाशन सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे सर्वेसर्वा सिद्धेश्वर पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाचे ट्रस्टी खजिनदार सलीम शेख, सकलेश बाबुळगावकर, विजापूर रोड परिसरातील चैतन्यनगर भाजी मार्केटमधील सुप्रसिद्ध व्यापारी राजकुमार वनकोरे, दत्ता माने, सत्यजित चौहान, समीर शेख, राहुल साळुंके, शंकर बॅकोड, श्रीशैल शेट्टी आदी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.